Vithabai Shivram Avhad, गाव पास्त. शेअर करा, लाईक करा, सरप्राईज करा. मी गाणं म्हणते, ऐका. बयानीच्या घरी भाऊ राहिला सालान, दांडामंदी येळा काम सांगती त्वालान, सांगती त्वालान, काम सांगती त्वालान. बयानीच्या घरी भाऊ राहिला चाकर, भल भरताराला न्यावा गाड्याची भाकर, अन भाकर न्यावा गाड्याची भाकर. बहिणीची संपदा काय भावाच्या कामाची, बाळाची संपदा मैना भोगीती न्यामाची, अन न्यामाची मैना भोगीती न्यामाची. भाऊ भाऊ म्हणू घाली ते तुला जेऊ, आता चाल माझ्या वाण्या नात स्वैऱ्याच नको लावू, अरे लावू नात स्वैऱ्याच नको लावू. भाऊ भाऊ म्हणू तुला चुरी ते भाकर, ठेवणीचं तूप वर टाकी ते साखर, आणि साखर वर टाकी ते साखर. भाऊ भाऊ म्हणू घाली ते तुला जेऊ, मेवण्याचं नात बाळा माझ्या नको लावू, अरे लावू नात मेवण्याचं नको लावू. बाशी केली सुन पडून देण पाया, पाहुण्याच्या निस आला चित मन पाया, अरे पाया आला चित मन पाया. बाशी करते सुन गलू गल्यान घरान, माझं नव्हतं मन बरी घातलं द्यारान, अन द्यारान बरी घातलं द्यारान.